गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील चिचगड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गोटनपार गावात एकोणीस एप्रिलला एका लग्न समारंभात आलेल्या बारा वर्षीय मुलीला लग्न मंडपातून हुसकावून जंगलात घेऊन जात चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेला सहा दिवस उलटून देखील अद्यापपर्यंत आरोपी पोलिसांच्या हाती लागले नसल्याने आरोपीला तत्काळ अटक करून कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी संघटना एकवटल्या असून येत्या आठ दिवसात जर आरोपींना अटक केली नाही तर तीव्र जन आंदोलन करू असा इशारा नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशनच्या वतीने देण्यात आला आहे.
घोटणापार येथे घटना घडलेली आहे आणि कमीत कमी आता सगळे आम्ही तालुक्या लेवलवर निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण गोंदिया भंडारा जिल्ह्याला धरून, गडचिरोली जिल्ह्याला धरून कमीत कमी एक लाखाच्या जेवढं आमचं आंदोलन राहणार आहे आणि कलेक्टर आणि एस पी महोदयावर तो आमचं आंदोलन राहणार आहे. संपूर्ण बहुजन समाज आमच्या पाठीशी आहे. आमच्यासोबत आज राजीव ठकरेलेजी आहेत आणि म मराठा समाजाचे लोक काही आहेत आमच्यासोबत आणि सगळे राहणार आहेत.
की जी घटना घडलेली आहे, एक बारा वर्षाची जी चिमुकली आहे, जी तिचे जे वय आहे ते खेळण्याचे वय आहे आणि त्या वयामध्ये तिच्यावर अशा प्रकारचं निर्घृण हत्या झालेली आहे तिची, ती कोणत्याच स्वरूपामध्ये लोकांनी तिला एक्सेप्ट, जी जिवंतही राहिली असती तरी लोकांनी तिला स्वीकार केला नसतं. कारण की आमच्या समाजामध्ये आहे की एक एका स्त्रीला थोडासा जरी हात लागला तर तिला स्वीकार करण्यामध्ये कुणाचीही मोठी एवढी मोठी हिंमत होत नाही आणि ती मरण पावलेली आहे. तिच्या तिला आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो, पण तिला आम्ही श्रद्धांजली देऊन काम चालणार नाही. तर तिला तिच्यावर जे अत्याचार केलेले जे नराधम आज इथे स्वतंत्ररित्या फिरत आहेत, जेव्हापर्यंत त्यांना पकडणार नाही आणि त्यांना कठोर अशी शिक्षा होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आणि सर्व समाजाच्या सर्व समाज, आदिवासी समाज तर आहेच, त्यासोबत सर्व समाजाने सुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभागी करायला पाहिजे आणि जन आंदोलन हा एकाच दिवसापुरता नाही तर तो सतत राहावा आणि सर्वांनी याला सहयोग द्यावा अशी माझी मनातील पूर्ण इच्छा आहे.